Guys, hi, how are you? आम्हाला आज तीन पार्सल पाठवलेत. एक आपल्या नागपूरच्या मित्राने पाठवले बघा. हे हे एक तिथल्याच एका मित्राने पाठवलंय आणि हे आपल्याला औरंगाबादवरून आलंय. तर तिन्ही आपण वळीने फोडू आणि बघू आपल्याला आपल्या फॅननी काय काय पाठवलंय ते. सगळ्यात आधी आपण काय करूया, हे मोठं फोडू. काय असेल तुम्ही गेस करा बरे. मला तर काय सांगता येणार नाही, पण बघूया आपण काय असेल ते. आपण शक्यतो मटणाचेच व्हिडिओ बनवतो ना जास्त करून, मग मला तर वाटतंय 100% ह्यात मटणासाठीच काहीतरी किंवा असू शकतं. चला बघू तरी आपण काय आहे काय नाही. आपल्याला तर कसं कळणार काय आहे काय नाही. हे असा एक बॉक्स आहे आणि त्यात अशा दोन टाके आहेत बघा, अशा दोन टाके आहेत त्यात. ही मला वाटते तसली शिगडी बघा गॅसची, मटण बनवण्यासाठी दिली आपल्याला कस्टमरने. हवा तिला असे खाली स्टँड आहेत, अशी स्टेबल उभं राहती आणि असं तिला कॉर्नर आहेत. ही अशी शिगडी दिली बघा आपल्या फॅनने आपल्यासाठी. आणि हे बघा, ही अशी टाकी कशी जोडतेत मला पण माहित नाही, पण ट्राय करून आपण बघूया. एका व्हिडिओत तुम्हाला दाखवतो मी. हे झालं फर्स्ट गिफ्ट. आता आपण दुसरं बघूया काय आहे ती. ही एक आहे बघा, हे पण आपण फोडून बघू. ह्यात आपल्याला मटणाची भाजी बनवण्यासाठी कुकिंगचे जे उलतानं ही असतं का झाऱ्या वगैरे, ती लाकडी सामान आहे बघा. यात आपण सगळंच खोलूया. हे बघा, एवढं सामान दिले आपल्याला त्यांनी पाठवून नागपूरवरनं. हे उलतानं, हे पळी, ही छोटी पळी, हे तसलं मध्ये मध्ये सांद असणार उलतानं, हे जहाऱ्या, हे छोटस हलवायचं आणि हे अजून एक एक्स्ट्रा दिले. एवढं सामान आपल्याला मटणाची भाजी बनवण्यासाठी त्यांनी तिकडून पाठवून दिले. हे झाल्या दोन गोष्टी. आता आपण तिसरं एक आणखीन एक वस्तू आहे आपल्याला पाठवलेली, ही पण आपण फोडून बघूया काय आहे काय नाही.
ही मित्रांनो फुलदाणी आहे, फुलदाणी. एक छान असं आपल्याला गिफ्ट आलेलं आहे बघा. आपल्या दुकानात मांडण्यासाठी एका कस्टमरने आपल्याला पाठवलंय. मस्त आहे. ओके, आता आपण लवकरच एक चांगला व्ह्यू बघणार आहोत आणि ही शिगडी घेऊन तिथं धरणाच्या कडेला वगैरे डोंगरात जाऊन बसणार आहे आणि मस्तपैकी मटण वगैरे बनवणार आहे ह्याच्यावरती. मित्रांनो, आपले व्हिडिओ भरपूर असे व्हायरल झालेत, शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झालेत. आपल्याला खूप लांब लांब लोकांच्या कमेंट येतात, तुमचा बिझनेस काय आहे, तुम्ही काय व्यवसाय करता, तेही आपल्याला लोक विचारतात. आपण थोड्याच दिवसात आपण काय करतो ते पण लोकांना सांगणार आहे. आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. बाय.